नमस्कार मित्रांनो, आजच्या तासाला आपण भुंगा या शब्दाचे समानार्थाचे शब्द पाहणार आहोत. त्यातला पहिला शब्द आहे अली. अली म्हणजे काय तर भुंगा. द्विरेफ, द्विरेफ म्हणजेच काय तर भुंगा. बघा, याचे पंख जे आहेत मित्रांनो ते म्हणजे रफारच्या चिन्हासारखे असतात. बघा, यामध्ये मी थोडीशी आकृती काढतोय छोटीशी. बघा, एक रफार निघाला आणि हा दुसरा रफार निघाला. पहा, दिसतोय का रफार? दोन रफारसारखे हे चिन्ह त्याच्या आजूबाजून आलेले आहेत. खरं तर आपण रफार हा रेघेच्या वर देत असतो, पण तसंच याला मिळाल्यामुळे त्याला द्विरेफ देखील म्हणतात. पुढचा शब्द आहे मधुकर. मधुकर, मधुप, मिलिंद हा शब्द देखील आहे. कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील जे गीत आहे ते म्हणजे घेई छंद मकरंद, घेई छंद मकरंद प्रिय हा मिलिंद. हे गीत तुम्ही नक्की ऐका, त्यामुळे तुम्हाला हा मिलिंद शब्द ओळखीचा होईल. पुढील शब्द आहे bhrung, भ्रमर. हे तिकडे बघा, संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं जे गीत आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे तुम्हाला ऐकायला मिळेल. रुनु झुनू रुनु झुनू रे भ्रमरा, सांडितू अवगुणू रे भ्रमरा, हे लता दिदींनी गायलेलं आहे. हे नक्की तुम्ही ऐका. भ्रमर भ्रमरा हे भुंग्यालाच वापरलेला शब्द आहे. षटपाद याला देखील म्हणतात, सहा पायांचा असल्यामुळे. तसं षटपाद म्हणजे ऊ देखील असती डोक्यातली. षटपाद. आणखीन टोळ म्हणजेच नाकतोड्यासारखा कीटक, यालाही सहा पाय असतात, त्याच्यामुळे यालाही षटपाद म्हणतात. आणि भुंग्याला देखील सहा पाय असतात, त्याच्यामुळे shatpad. सारंग आणि शेवटचा आहे सारंगम. अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या तासाला भुंगा या शब्दाचे समानार्थाचे शब्द पाहिले. हा व्हिडिओ कसा आपल्याला वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.